सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी एक लाईक दत्त माझा मी दत्ताचा यासाठी. माऊलींनो, आपल्याला चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे आणि ऑडिओ हा शेवटपर्यंत ऐकावा ही विनंती. संतएकनाथ यांचा जन्म देशस्थ ऋग्वेदी अश्वलायन ब्राह्मण कुटुंबामध्ये संत भानुदास यांच्या कुळामध्ये झाला. एकनाथांचे आईवडील एकनाथांच्या बालपणीच निवर्तल्यामुळे त्यांच्या आजी आजोबांनी त्यांचा सांभाळ केला. लहानपणापासूनच एकनाथ महाराजांना भगवत भक्तीचे वेड होते. गुरूंची कृपा झाल्यावर भगवंताची भेट होते असे समजल्यानंतर एकनाथ वयाच्या 12व्या वर्षीच आकाशवाणीच्या निर्देशाप्रमाणे दौलताबाद येथे पोहोचले आणि तेथे जनार्दन स्वामी नावाचे एक दत्तभक्त किल्लेदार म्हणून होते. एकनाथांनी त्यांना पाहताच हेच आपले सद्गुरू असे मानून त्यांची मनोभावे सेवा केली. एकनाथ महाराजांची सेवा पाहून जनार्दन स्वामी सुद्धा प्रसन्न झाले आणि त्यांना त्यांचे शिष्य म्हणून त्यांनी स्वीकारले. स्वामी प्रत्येक गुरुवारी किल्ल्यावरती एक शिखर होते, त्या शिखराच्या गुहेमध्ये ते दत्त ध्यान करीत होते. एके दिवशी जनार्दन स्वामी हे दत्त ध्यान करीत असताना त्यांच्या राज्यावरती परकीयांचं आक्रमण झाले, तेव्हा आपल्या सद्गुरूंची समाधी भंग होता कामा नये म्हणून एकनाथ महाराजांनी स्वतः हाती तलवार घेऊन घोड्यावरती स्वार झाले, लढाई केली आणि शत्रूचा पराभव सुद्धा केला. एकनाथ महाराजांच्या अशा निस्सीम भक्तीने शूलिभंजन पर्वतावर त्यांना जनार्दन स्वामींनी पहिले दत्तदर्शन घडवले आणि पुढे तीर्थयात्रा करून एकनाथ महाराज पैठण क्षेत्री आले. जनार्दन स्वामींच्या म्हणजेच गुरूंच्या आज्ञेप्रमाणे एकनाथ महाराजांनी गृहस्थाश्रमात प्रवेश केला. एकनाथ महाराजांच्या पत्नी गिरजाबाई या अगदी सुशील आणि तत्पर होत्या. एकनाथ महाराजांना 3 अपत्ये झाली. गोदा, हरिपंडित आणि गंगा अशी त्यांची नावे. नाथ महाराजांचा परमार्थ आणि प्रपंच या दोन्ही फुलू लागला. एकनाथ महाराजांनी भारुडाच्या मार्गाने लोकांना परमार्थ मार्गास लावले आणि लोकांच्या उद्धारासाठी त्यांनी वाङ्मयाच्या व आचरणाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे लोकोपयोगी कार्य त्यांनी केले. देवाचे नाव घेण्याचा अधिकार हा प्रत्येकास म्हणजेच स्त्री आणि शूद्र या सर्वांना आहे असे ते वारंवार सांगत होते. एकनाथ महाराजांनी शांती आणि भक्तीचा प्रचार केला. त्यांनी अनेक प्रकारच्या ग्रंथाची रचना केली. नाथांचे भक्ती पाहून स्वतः भगवान श्रीकृष्ण हे नाथांच्या घरी 36 वर्ष श्रीखंड्या, केशव आणि विठ्ठल या नावाने एकनाथांच्या घरी ते स्वतः राबले. भगवान दत्त महाराजांनी स्वतः एकनाथांच्या दारी द्वारपाल म्हणून काम केले.
एकनाथमहाराज हे सर्व संतांमध्ये श्रीमंत असल्या कारणाने ते त्यांच्याकडे येणाऱ्या भक्तास रोज ओंजळभर साखर वाटत असत. त्यानिमित्तानं का होईना पण लोकांच्या कानावरती चार चांगले शब्द पडतील अशी त्यामागची नाथांची धारणा होती. आपल्या सर्वांनाच देवाकडे जावं वाटतं, परंतु देवांना मात्र एकनाथांकडे यावंसं वाटतं. कर्नाटकामध्ये एक सावकार होता. त्याच्याकडे श्री विजयी पांडुरंगाची मूर्ती होती. ती मूर्ती सावकाराला म्हणत होती की मला नाथांची सेवा हवी आहे. तेव्हा तो सावकार ती मूर्ती घेऊन पैठण येथे आला होता. नाथांनी अनुभूती घेऊन त्या विजयी पांडुरंग या मूर्तीचा स्वीकार केला. एक दिवस नाथ हे सर्वसामान्य माणसांसारखे मरण पावले तेव्हा काही लोक म्हणू लागले की एकनाथमहाराज तर आपल्या सर्वसामान्यांसारखेच गेले, मग त्यांच्या आणि आमच्यामध्ये फरक तो काय? तेव्हा एकनाथमहाराज ताटीवरून उठून बसले आणि सर्व लोकांकडे पाहून ते म्हणाले की मी पुन्हा केव्हा तरी जाईन. आणि काही दिवसांनी म्हणजेच फाल्गुन वद्य षष्ठीला एकनाथ महाराजांनी जलसमाधीसाठी निश्चय केला आणि एकनाथ महाराजांनी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये लक्ष्मी तीर्थावर शेवटचे कीर्तन करून त्यांनी आपला आत्मा ब्रह्मांडामध्ये विलीन केला. नाथांनी तेथे जलसमाधी घेतली. एकनाथ महाराजांच्या पार्थिव देहावर त्यांचा मुलगा हरिपंडिताच्या हस्ते त्यांना अग्नी देण्यात आला आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा गरम राखेवरती पाहिले तर त्या गरम राखेवरती तुळशी आणि पिंपळाचे रोप उगवले होते. त्यावर हरिपंडितांनी महाराजांच्या पादुकांची स्थापना केली आणि दरवर्षी जेव्हा एकनाथ षष्ठी असते तेव्हा या उत्सवामध्ये जवळपास 5 ते 7 लाख भाविक पैठण येथे आजही नाथांचे मनोभावे दर्शन घेतात. आपल्या भक्तांना एकनाथमहाराज हे शांती, भक्ती आणि श्रीमंती प्रदान करतात. नवदाम्पत्याने एकदा तरी पैठण क्षेत्री जाऊन एकनाथ महाराजांच्या समाधीचे दर्शन घ्यावे अशी येथील प्रथा रूढ आहे. एकनाथ महाराजांप्रमाणे त्या नवदाम्पत्यांचा सुद्धा प्रपंच आणि परमार्थ हा सुखरूप होईल असा अनेक भक्तांचा येथे अनुभव आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.